पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
व्हायला भुसावळच्या खड्ड्यांचं फार मोठ्या प्रमाणात प्रश्न होता आणि यावल रोड ते गांधीपुतळ्यापर्यंत काम सुरू झालेलं आहे, पण पुतळ्यापर्यंतच आहेत का?
अगदी खरं आहे, भुसावळमध्ये जे मुख्य रस्ते दोन जे आहेत, जामनेर रोड आणि यावल रोड, याच्यात प्रचंड प्रमाणात खड्डे झालेले आहे. आपण पाहतोय की यावर्षी खूप अतिप्रमाणात पाऊस झालेला आहे. म्हणजे खड्डे बुजायचं जरी म्हटलं तरी पावसाची उघडीप मिळालीच नाही, त्याच्यामुळे नगरपालिकेकडनं ते खड्डे बुजता आले नाही त्यांना. पण माझ्या परीने मी यावल रोडही मंजूर केलेला आहे आणि जामनेर रोडसाठी पैसे मंजूर केलेले आहे. यावल रोडचं कॉन्क्रिटीकरणही मंजूर आहे आणि आधीचा टप्पा जो जाम म्हणजे आपल्या तापी नदीपासनं तर डॉक्टर निलेश महाजन यांच्या दवाखान्यापर्यंतचा हा जो भाग आहे तो ऑलरेडी डांबरीकरण झाला, त्याच्या पुढचाही डांबरीकरण मंजूर आहे. जे मागचं डांबरीकरण झालं त्याच्यातलाच भाग मंजूर आहे, त्याच्यातनंही डांबरीकरण आता कंप्लीट करून घेतो आहे. त्याच्यामुळे यावल रोडचा प्रश्न सुटून जाईल. जामनेर रोडचं कालच टेंडरिंगला गेलेलं आहे, सोमवारी त्याचं टेंडर होऊन जाईल आणि तेही डांबरीकरण होईल. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे हॅममध्ये पूर्ण यावल नाक्यापासनं तर जामनेरपर्यंतचा पूर्ण रस्ता हा कॉन्क्रीटचा मंजूर झालेला आहे, परंतु त्याला सुरू कामाला सुरुवात व्हायला चार सहा महिने लागणार आहे, म्हणून आपण टेम्पररी त्याला जामनेर रोडला पूर्ण डांबरीकरण करून घेतो आहे. खरं तर हे रस्ते नगरपालिकेचे आहे, परंतु नगरपालिकेकडे पुरेसा निधी नसल्यामुळे आम्ही हॅमच्या माध्यमातून ते मंजूर करून घेतलेलं आहे आणि आता शासनाकडनं त्याला पैसे मंजूर करून त्याचे टेंडर प्रोसेसमध्ये आहे. लवकरच भुसावळकरांची या खड्ड्यातनं मुक्तता होईल अशी मला अपेक्षा आहे.
मग विसर्जनपर्यंत काही आपण सूचना दिलेल्या आहेत का नगरपालिकेला?
यावल रोड जो आहे तो विसर्जनाच्या आधीच पूर्ण सगळा चांगला होऊन जाईल, तोही चांगला होऊन जाईल.
जळगाव रोड सुद्धा राहून जातो मग.
जेवढे यावल रोडला जेवढे खड्डे आहेत तेवढे पूर्ण भरले जातील. जामनेर रोडचं सोमवारी वगैरे टेंडर होईल आणि एक आठ दिवसामध्ये शॉर्ट टर्मचं त्याचं टेंडर काढायला सांगितलेलं आहे. फक्त परमेश्वराला प्रार्थना करा की पाऊस थांबला पाहिजे, की जेणेकरून काम सुरू करता आला पाहिजे. सगळ्यांनाच माहिती आहे की डांबरी रोड करायचे म्हटले तर पावसाचं थांबणं फार आवश्यक आहे. पावसामध्ये रस्त्यांचे कामं करता येत नाही आहे आणि म्हणून भुसावळकरांना त्रास झाला, त्याबद्दल मी दिलगिरी पण व्यक्त करतो.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, राज्याचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. राज्याचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर भर.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. राज्याचा आवाज, राज्याचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. राज्याचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.